विशेषतः सरकारी हॉस्पिटल्समध्ये डॉक्टरांची हॅरेसमेंट होते, डॉक्टरांवरती अतिशय अन्यायकारकपणे त्यांचा छळ चालू आहे, असं प्रत्येक ठिकाणी चालू आहे. ही फक्त संपदा हे कारण आहे. त्यांना सुद्धा अतिशय वाईट पद्धतीनं हे राजकारणी लोक अतिशय वेगळ्या पद्धतीनं ट्रीट करतात, दबाव तंत्राचा वापर करतात आणि या दबाव तंत्रालाच कंटाळून हा प्रशासकीय मर्डर ज्याला म्हणतो आपण, तो प्रशासकीय मर्डर आहे असं मला वाटतं. तिनं स्वतः चौकशी अर्ज, म्हणजे हा सगळ्या महाराष्ट्रानं बघितला, हा चौकशी अर्ज तिने स्वतः लिहिलाय की माझ्यावर जी काही चौकशी लावली त्याचं स्पष्टीकरण तिनं दिलेलं आहे. एवढी मोठी म्हणजे तिनं एवढं लिहू शकते म्हणजे ती उतरवली आहे, तिला त्रास झालेला आहे. डॉक्टर्स हे सेवेसाठी असतात आणि ज्यावेळेस आपण एखादी सर्व्हिस सेक्टर आपण ज्यावेळेस बघत असतो त्यावेळेस एका डॉक्टरला आपण कुठल्याच बाबतीमध्ये सातत्यानं, म्हणजे एक जनता म्हणून असेल किंवा पेशंट म्हणून असेल किंवा राजकीय माणसं असतील किंवा पोलीस म्हणून असेल किंवा आणि कुठलेही जे काही वर्ग आहे तो सगळ्याचा सगळा वर्ग हा डॉक्टरांना एका वेगळ्या पद्धतीनं बघायला लागलाय. म्हणजे कोरोनामध्ये ज्या डॉक्टरांनी अनेक जणांचे जीव वाचवले, अनेक जणांना या मृत्यूच्या दाढेतून आपण त्यांना बाहेर काढलं. डॉक्टर हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे. आज तुमच्याकडे किती जरी पैसे असले तरी पैसा हा महत्वाचा नाही. मरणाच्या म्हणजे ज्यावेळेस आपण जन्म घेतो त्यावेळेस पण डॉक्टरच लागतो आणि ज्यावेळेस मृत्यू होतो किंवा मृत्यूच्या बाजूला जातो त्यावेळेस सुद्धा डॉक्टरांचीच गरज लागते. मध्ये असतो तो पैसा, मध्ये असते ती सत्ता, मध्ये असते ती मस्ती, मध्ये असते ते सगळं काही जे काय आहे ते हे राजकारणी सगळ्या विशेषतः सरकारी हॉस्पिटल्समध्ये डॉक्टरांची हॅरेसमेंट होते, डॉक्टरांवरती अतिशय अन्यायकारकपणे त्यांचा छळ चालू आहे, असं प्रत्येक ठिकाणी चालू आहे. ही फक्त संपदा हे कारण आहे. संपदा मुंडे सारखे महिला असतील आणि जे पुरुष मंडळी जे डॉक्टर्स आहेत त्यांना सुद्धा आणि जे स्टाफ आहे त्यांना सुद्धा अतिशय वाईट पद्धतीनं हे राजकारणी लोक अतिशय वेगळ्या पद्धतीनं ट्रीट करतात, दबाव तंत्राचा वापर करतात आणि या दबाव तंत्रालाच कंटाळून हा प्रशासकीय मर्डर ज्याला म्हणतो आपण, तो प्रशासकीय मर्डर आहे असं मला वाटतं. सातारा जिल्ह्यामध्ये जिथं शिवाजी महाराजांचा वारसा आपल्या महाराष्ट्राला लागला, त्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं एका स्त्रीचं चारित्र्य हनन होतंय, अशा पद्धतीनं म्हणजे मृत्यूनंतर, मृत्यूच्या आधी तिला वेगळ्या पद्धतीनं म्हणजे तुम्ही रिपोर्ट असे केले पाहिजेत, रिपोर्ट तसे केले पाहिजेत, 220 बीपी जरी असला तरी तो नॉर्मल आहे म्हणून सांगायचं. ही नेमकी माणसं कोणाची होती, काय होते, हा राजकारणाचा भाग झाला, आम्ही त्याच्यामध्ये जाणार नाहीये. पण ज्या संपदाचा मृत्यू दुपारी झालाय असं त्याचे घरचे मंडळी सांगतात. आता हा तपासाचा भाग आहे, परत हा मी बोलू नये, पण जर आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, तुमच्या महिला आयोगाच्या चाकणकरबाई असतील, यांना कोणी अधिकार दिला? ते काय न्यायालय आहेत का? म्हणजे त्या सातत्यानं कोंढव्याचं प्रकरण असू द्या, तुमचं संपदा मुंडेचं प्रकरण असू द्या, हगवण्यांचं प्रकरण असू द्या, म्हणजे महिला आयोगाचा सगळ्यात महत्वाचा रोल काय असतो तर त्याची चौकशी लावणे आणि चौकशी करून घेणे हा रोल आहे मला वाटतं. म्हणजे मला जास्त काही कळत नाही, आम्ही डॉक्टर्स लोक आहोत, पण तुम्ही वकील नाही आहात, तुम्ही कोर्ट नाही आहात, तुम्ही तपासाच्या यंत्रणेमधला भाग नाही आहात, पण तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन तिथं त्याला चमकोगिरी ज्याला म्हणतो, म्हणजे तुम्ही एका महिलांच्या प्रश्नांमध्ये महिलांची बाजू मी तरी बघितलेली नाही, महाराष्ट्रानं बघितलेली नाही. म्हणजे ह्या नेमक्या महिला आयोगाच्या आहेत की त्या पोलीस प्रतिनिधी म्हणून जातात, का आरोपीच्या प्रतिनिधी म्हणून जातात, की राजकीय प्रतिनिधी म्हणून जातात, की बाबा तुम्ही फक्त लाली लिपस्टिक लावताय म्हणून तुम्हाला आम्ही महिला म्हणायचं का? म्हणजे असा प्रश्न आता वर्षा देशपांडे स्वामींनी सुद्धा तो विचारला गेला की तुम्ही फक्त लाली लिपस्टिक लागता म्हणून तुम्हाला आता महिला म्हणायचं का? आणि महिला आयोगाचं नेमकं कारण काय आहे की या प्रश्नाला डायव्हर्जन द्यायचं. पहिलंच त्या महिलेनं माझ्या माहितीप्रमाणे जी माझ्याकडे पत्र आहेत तिनं स्वतः चौकशी अर्ज, म्हणजे हा सगळ्या महाराष्ट्रानं बघितला, हा चौकशी अर्ज तिने स्वतः लिहिलाय की माझ्यावर जी काही चौकशी लावली त्याचं स्पष्टीकरण तिनं दिलेलं आहे. एवढी मोठी म्हणजे तिनं एवढं लिहू शकते म्हणजे ती उतरवली आहे, तिला त्रास झालेला आहे. उगाच हे कोणी चार पानं लिहितं का? मी तर लिहू शकत नाही. हे चार पानं तिने लिहिली, का लिहिली? तर तिला त्रास होत होता, घुसमट होत होती या सगळ्या गोष्टींची, म्हणून तिने ती पत्रकार परिषद किंवा ते चौकशी समितीला जिल्हा रुग्णालयाला अर्ज केलेला आहे.
31 तारखेला पहिलं.
त्याच्यानंतर हा तुमचा 19/6 सुद्धा तिने पत्र लिहिलेलं आहे. हे पत्र कदाचित तुमच्याकडे नसेल. त्याच्यामध्ये तिने लिहिलंय की माननीय पोलीस उपअधीक्षक उपविभागीय ऑफिसर, म्हणजे डीवायएसपी जे म्हणतात, डीवायएसपीने हे पत्र लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये म्हणतात की फलटण ग्रामीण पोलीस ठाणे येथील अधिकाऱ्यांनी अपशब्द वापरले आणि मग तिने तिचं स्पष्टीकरण दिले की कशासाठी, कोणामुळं, का बरं, हे ते स्पष्टीकरण तिने त्याच्यामध्ये दिले. स्वतःची तिची सही आहे तिच्या त्या. त्याच्यानंतर तिनं हे जो आयोग काम करतोय म्हणजे ते चौकशी आयोग, त्याच्यावरच तिने परत एक पत्र म्हणजे आरटीआय टाकलाय. त्या आरटीआय सुद्धा तुमच्याकडे नसावा कदाचित. हा आरटीआय तिने टाकलाय की माझ्यावरती 19/6/2025 पासून आज अखेरपर्यंत, म्हणजे जी काही तारीख असेल मला वाटतं 13/8, म्हणजे 13/8/2025 रोजीपर्यंतचा अहवाल तिने मागितलाय. आरटीआयचा तिने मागितलं. हिचा 2 महिन्यानंतर नव्हे तर 3 महिन्यानंतर सुद्धा तिला कुठला अर्ज किंवा कुठलीही गोष्ट तिला स्पष्टीकरण प्रशासनाकडनं दिलेलं नाही. ह्या तीन गोष्टी आपल्याला लक्षात आणून देत आहेत की ती विद्रोही होती, तिला त्रास होत होता आणि म्हणून तिने हे सगळं केलं.